नमस्कार, रिपोर्टरच्या शेतशिवारमध्ये आपलं स्वागत. आज आपण कडकनाथ कोंबडीच्या संदर्भात काही माहिती जाणून घेणार आहोत. कडकनाथ कोंबडी ही पूर्णतः काळी असते. कडकनाथ कोंबडीच्या शरीरामध्ये मॅलेनिनचे प्रमाण अधिक असल्याने कडकनाथ कोंबडीची त्वचा आणि मांस पूर्णतः काळे असते. या कोंबडीचे मांस खूप मऊ, चविष्ट आणि आरोग्यासाठी औषधी गुणधर्म असल्याचं म्हटलं जात आहे. या कोंबडीचे मांस मधुमेह, अशक्तपणा आणि हृदयरोग असलेल्या रुग्णासाठी फायदेशीर मानले जाते. ही कोंबडी मध्य प्रदेशातील झाबुआ, धार आणि बडवानी जिल्ह्यामध्ये पूर्वी आढळत होती. मात्र या कोंबडीचा विस्तार देशभरातल्या विविध राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये झालेला आहे. अनेक शेतकरी आणि व्यावसायिक कडकनाथ कोंबडीचे पालन करत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. या कोंबडीची किंमत जवळपास 500 ते 1000 रुपये या प्रमाणात असते. कडकनाथला भारत सरकारने GI tag प्रदान केला, त्यामुळे कडकनाथला विशेष दर्जा आणि मान्यता आहे. या कोंबडीचे वय जवळपास 6 ते 8 वर्ष इतके असते. 3 ते 3.5 महिन्यामध्ये या कोंबडीचं वजन जवळपास 1 ते 1.25 किलो इतकं भरत असतं.